स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला यूट्यूब फॅमिली. या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. या लवकर लवकर लाईव्हला या सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं दुपारच्या लाईव्ह मध्ये यूट्यूब फॅमिली. सगळ्यांचं जेवण झालंय का सांगा बरं कमेंट करून. चला लवकर लवकर या, सगळ्यांचं स्वागत आहे अर्चना चॅनलमध्ये. यूट्यूब फॅमिली सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. सर्वांना जय भीम, जय शिवराय. स्वागत आहे लाईव्हला. या लवकर लवकर. लाईक केल्याबद्दल thank you, धन्यवाद. स्वागत आहे, स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. दुपारच्या लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्हला. बाकीचं काय चाललंय सगळ्यांचं? कसे तुम्ही सगळेजण? आशा करते सगळे मस्त असतान, मजेत असतान. सगळ्यांनी लाईव्हला यायचं आहे. लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना लाईव्हला तर चॅनलला सगळ्यांनी सब करा. कडक कडक जय भीम, मानाचा मुजरा. तुमचा चेहरा दिसत नाही वहिनी साहेब. स्वागत आहे सगळ्यांना. लाईव्हला लाईक करा. बघा इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे, तथागत गौतम बुद्ध आहेत. कसा आहे फोटो नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. चला लवकर लवकर. तुम्हाला हा फोटो कसा वाटतोय नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी. या लवकर लवकर लाईव्हला सगळ्यांनी. दुपारच्या लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. यूट्यूब फॅमिली सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला यायचं आहे. जय भीम ताई, जालिंदर दादा जय भीम तुम्हाला पण. लाईव्हला लाईक करा. जेवण झालं का तुमचं जालिंदर दादा? स्वागत आहे, स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. हो झालं ताई. हो का, जेवण झालं का सगळ्यांचं? डन करा, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. बघा 2:45 वाजलेत. 2:45च्या लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे यूट्यूब फॅमिली.
या लवकर लवकर लाईव्ह मध्ये सगळ्यांनी. स्वागत आहे पुन्हा एकदा सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. यूट्यूब फॅमिली, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. लाईव्हला लाईक केल्याबद्दल धन्यवाद. ताई, सोयाबीन आणि भात मस्तच केला होता. हो का? बघितला वाटतं तुम्ही आपला व्हिडिओ. कसा आहे व्हिडिओ? स्वागत आहे सगळ्यांचं दुपारच्या लाईव्हमध्ये. लाईक करा, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. पटापट लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. या लवकर लवकर आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचंच welcome आहे. यूट्यूब फॅमिली, लाईक डन करा. कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना लाईव्हला तर आपल्या चॅनलला सब करा. लाईव्हचं नोटिफिकेशन येत राहील तुमच्यापर्यंत. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. बघू शकताय फोटो किती छान आहे आपला बघा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, तथागत गौतम बुद्ध आहेत. खूप छान आहे फोटो. तुम्हाला कसा वाटतोय नक्कीच कमेंट करून सांगा. लाईव्हला लाईक केल्याबद्दल धन्यवाद. Thank you. काय चाललंय बाकी सगळ्यांचं? जेवण झाले का यूट्यूब फॅमिली? स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. या लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला. आपला लाईव्ह चालू झालाय. व्हिडिओ मस्तच आहे ताई. हो का? Thank you, thank you. Like done करा सगळ्यांनी. लाईव्हला लाईक करा. या लवकर लवकर लाईव्हला आपल्या. कशी आहे यूट्यूब मंडळी सांगा बरं कमेंट करून. उन्हाळा आहे का तुमच्या इकडं चालू? ऊन चालू झालंय आता. लय ऊन लागतंय बाबा बाहेर. बाहेर जाऊ वाटत नाही. उन्हाळा चालू झालाय. तुम्हाला गरम गरम होतंय का तुमच्या इकडं? उन्हाळा आहे का सांगा कमेंट करून. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. दुपारच्या लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. यूट्यूब फॅमिली, सगळ्यांनी लाईव्हला यायचं आहे लवकर लवकर. लाईव्हला लाईक करा. नवीन असताना तर सगळा लवकर लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. काय म्हणता बाकी? काय चाललंय? जेवण झालं का सगळ्यांचं? या लवकर लवकर. आपल्या दुपारच्या 3च्या लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. चला चला, लवकर लवकर या सगळ्यांनी. लवकर लवकर लाईव्हला लाईक करा. नवीन असताना लाईव्हला तर चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांचं स्वागत आहे अर्चना चॅनलमध्ये. यूट्यूब फॅमिली, सगळ्यांनी लाईव्हला यायचं आहे लवकर लवकर. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनलला सब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील.
कोण आहे हे माहिती तुला?
सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा.
कोण आहे?
स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना लाईव्हमध्ये.
आपल्या ताईचा आशीर्वाद नेहमी पाठीशी असल्यावर मी पण मस्तच असणार ना. हो का दादा? धन्यवाद, धन्यवाद, thank you. तुमचा सगळ्यांचा सुद्धा असाच आशीर्वाद राहू द्या माझ्या डोक्यावर.
तू नाही शो.
सदैव मी पण सुखी राहीन तुमच्या आशीर्वादाने. स्वागत आहे, स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
आदे आदे.
बाकी काय म्हणता युट्यूब फॅमिली? चाय पाणी जेवण झालं का सगळ्यांचं? लाईव्हला लाईक करा लवकर लवकर सगळ्यांनी. नमस्कार सगळ्यांना युट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त असतात, मजेत असतात. या लवकर लवकर लाईव्हमध्ये आपल्या लाईव्हला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा. लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सब करा. ते पडदा काढ रे दादू.
लाईट लाव रे.
या लवकर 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 सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये या. शिशीवर बसू नका. ए शुभ. जालिंदर दादांनी आईस्क्रीम पाठवले आहेत. खूप छान आहेत आईस्क्रीम. चला लवकर लवकर, लाईव्हला स्वागत आहे सगळ्यांचं. यूट्यूब फॅमिली, लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. आपला लाईव्ह तर कसा चालतोय काय मलाच कळत नाही. लाईव्हला यूट्यूब फॅमिली येते पण थांबतच नाहीत.
कुठे तो मोबाईल दे.
चला लवकर लवकर या. सगळ्यांचं welcome आहे आपल्या चॅनलमध्ये. यूट्यूब फॅमिली, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनलला सब करा.
इकडे गेलेत सगळे आता. ते काय किरण आहे रे तिथंच आहे. अशोक तिकडंच आहे. सापवाला तिकडंच आहे. आपले सगळे तिकडंच आहे त्या बाजूला.
कहा सब गांव वाले, जल्दी आओ अपने सिस्टर को लाइव में, सिस्टर के लाइव में आ जाओ सब जन मेरे लाइव में.
मोबाईल.
सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला. युट्यूब फॅमिली, लवकर लवकर या सगळ्यांनी.
कुठे मोबाईल दाखव.
बसायलात का तुम्ही?
ए दादा, दाखवा ना.